काही ठिकाणं अशी असतात ना, जिथे दगडसुद्धा बोलायला लागतात, जिथे प्रत्येक अवशेष एक अख्खं युग जगलेला असतो. आज आपण अशाच एका हरवलेल्या शहराच्या सफरीवर निघालोय, जिथे इतिहासातील दंतकथा एकमेकांच्या हातात हात घालून उभी आहेत. हंपी. हंपी एकेकाळच्या वैभवशाली विजयनगर साम्राज्याची राजधानी आज युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. कर्नाटक राज्यातील तुंगभद्रा नदीच्या काठी वसलेले हे शहर केवळ ऐतिहासिक अवशेषांसाठी नाही, तर अद्वितीय वास्तुकला, आध्यात्मिक महत्त्व आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते. 15व्या आणि 16व्या शतकातील हे साम्राज्य हिंदू संस्कृतीचे प्रतीक होते, ज्याचा विनाश 1565 मध्ये तालिकोटीच्या युद्धानंतर झाला. हम्पीसोबतच बदामी, ऐहोळे आणि पट्टदकल ही ठिकाणे चालुक्य काळातील मंदिर स्थापत्यकलेचा उगम आणि विकास समजून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये हम्पीचा इतिहास, प्रमुख आकर्षणे, वास्तुकलेचे बारकावे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहतात पायपीट हे चॅनल. चला तर मग सुरू करूया आपल्या हम्पीच्या प्रवासाला. हम्पी शहराची विभागणी ही दोन भागामध्ये केलेली आहे. जर तुम्ही दोनच दिवसाची trip प्लॅन करणार असाल तर एका दिवसात साऊथ हम्पी आणि एका दिवसात नॉर्थ हम्पी असे करू शकता. सर्वात पहिले आपण पाहणार आहोत विजय विठ्ठल मंदिर, ज्याच्या वर्णनाला शब्दही थिटे पडतील. असे अतिशय सुंदर पाषाणातून घडवलेलं अनमोल रत्न म्हणजे विजय विठ्ठल मंदिर. विष्णूचे रूप असलेल्या विठ्ठलाचे मंदिर विजयनगरचा राजा देवराज दुसरा याने इसवी सन 1422 ते 1446 मध्ये बांधले. पुढे कृष्णदेवराय यांनी या मंदिर स्थापत्यात बरीच भर घातली. विविध व्यालशिल्पे येथे आहेतच, परंतु येथील प्रत्येक खांब हा अत्यंत बारकाईने आणि कलाकुसरीने कोरलेला आहे. विठ्ठल मंदिराच्या मुख्य मंडपातील 50 खांबांवर आघात केल्यास, टकटक केल्यास सप्तसुरांचा आवाज येतो. त्या व्यतिरिक्त या मंदिराचे एक प्रमुख आकर्षण म्हणजे येथील सुंदर कोरीव दगडी रथ. विजय विठ्ठल मंदिराच्या बाहेर एक दगडी रथ आहे, ज्याला गरुड रथ असेही म्हणतात. आणि आपली 50 रुपयाची नोट कधी बारकाईने पाहिले का? 50 रुपयाच्या नोटेवर याच रथाचे चित्र आपल्याला पाहायला मिळते.
विजय विठ्ठल मंदिरापासून विरूपाक्ष मंदिराकडे जाताना मागच्या बाजूच्या रस्त्याला आपल्याला अनेक मंदिरे लागतात. त्यामध्ये आपल्याला अच्युतराय मंदिर हे सुद्धा पाहायला मिळते. अच्युतराय मंदिर हे सुमारे इसवी सन 1534ला बांधले गेले. मातंग टेकडी आणि गंधमदन टेकडी यामध्ये हे मंदिर वसलेले आहे. भगवान विष्णूचा अवतार मानला गेलेल्या तिरुवेंगलाना यांना समर्पित केलेले हे मंदिर अत्यंत भव्य आणि आकर्षक आहे. अच्युतराय मंदिरापासून पुढे आलं की आपल्याला एक मोठं कोंदट राम मंदिर दिसते. काळ्या पाषाणातील राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्या येथे पाहण्यासारख्या आहेत. इथून पुढे आता आपण जाणार आहोत विरूपाक्ष मंदिराच्या दिशेने. विरूपाक्ष मंदिर हे भाविकांचे प्रमुख श्रद्धास्थान आहे. हे मंदिर शिवाला अर्पित केलेले आहे आणि याच मंदिराला पंपापती मंदिर असेही म्हणतात. भारतातील सर्वात जुन्या कार्यशील मंदिरांपैकी हे एक आहे. या मंदिराचे प्रमुख आकर्षण म्हणजे मंदिराबाहेर असलेले गोपुर. पूर्वाभिमुख असलेल्या उत्तुंग अशा गोपुरातून मंदिरात प्रवेश करता येतो. साधारण 160 फूट उंच आणि 9 मजल्यांचे असलेले हे गोपुर म्हणजे हम्पीची शान आहे आणि त्यावरील नक्षीकाम हे निव्वळ अप्रतिम आहे. मंदिरामध्ये सगळीकडे भिंतीवर आपल्याला देवदेवतांच्या मूर्त्या दिसतील. श्रीराम, श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांच्या विविध अवतारांच्या कथा या ठिकाणी कोरलेल्या आहेत. गोपुरातून आत आल्यावर लक्ष्मी नावाच्या हत्तींचं आपल्याला दर्शन होतं. येथील आणखी एक प्रमुख आकर्षण म्हणजे मंदिराच्या मागच्या बाजूला त्या काळचे पिनहोल कॅमेरा तंत्रज्ञान आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. विरूपाक्ष मंदिराच्या बाजूला आपल्याला हेमकूट मंदिर समूह पाहायला मिळतो. या ठिकाणी अनेक छोटे मंदिर दिसतात आणि या सर्वच मंदिरांवरती अत्यंत कल्पकतेने नक्षीकाम केलेले आहे. हेमकूट टेकडीच्या दक्षिण पायथ्यालाच ससिवेकलू असा सर्वांग सुंदर महागणपती आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्याच बाजूला कार्ड वेकलू ही भव्य अशी गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. हम्पीमधील सर्वात नेत्रदीपक शिल्प म्हणजे उग्र नरसिंह किंवा यालाच लक्ष्मी नरसिंह असे म्हणतात. अंदाजे 6.5 मीटर म्हणजे जवळजवळ 20 फूट उंच अशी एकाच पाषाणातून कोरलेली ही नरसिंहाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. उग्र नरसिंह शेजारी काही पायऱ्या उतरून गेल्यावर बदावलिंग नावाचे एक शिवमंदिर आहे. मंदिरात एक पाषाण शिवलिंग पाहायला मिळते. या मंदिरात सर्वत्र पाणी भरलेले आहे. राणीचे स्नानगृह. हंपी येथील राजघराण्यातील स्त्रियांसाठी असलेले स्नानगृह आयताकृती आहे. पुढे गेल्यावर आपल्याला महानवमी डबा नामक वास्तू पाहायला मिळते. असे म्हणतात याच ठिकाणी पूर्वीच्या काळी सैन्य संचालन किंवा लष्करी कवायत करत असत. याच प्रांगणात पुढे आपल्याला पुष्करणी पाहायला मिळते. पुष्करणी म्हणजे खूप पायऱ्या असणारी विहीर. अतिशय आकर्षक आणि अतिशय नक्षीबद्ध अशी पायऱ्यांची विहीर साधारण 100 वर्षापूर्वी उत्खननामध्ये सापडलेली असावी असा एक अंदाज आहे. रामायणाच्या लोकप्रियतेचे प्रतीक म्हणजे हंपी येथे असलेले हजार राम मंदिर. या मंदिराचे वेगळेपण हे त्याच्या नावातच आहे. रामायणातील अनेक प्रसंग, विविध कथा कोरलेली हजारो शिल्पे येथे आपल्याला बघायला मिळतात. हत्तीखाना म्हणजेच गजशाळा. विजयनगरचे साम्राज्य त्या काळी एक प्रबळ साम्राज्य म्हणून ओळखले जाई. लष्करातील हत्तींसाठी हंपी येथे एक सुसज्ज वास्तू बांधण्यात आलेली आहे. पुढे आपल्याला एक अतिशय सुंदर आणि कलाकुसरपूर्वक वास्तू पाहायला मिळते, ती म्हणजे कमल महाल. या महालाचा आकार कमळाच्या फुलासारखा आहे, म्हणून याला कमल महाल किंवा लोटस महाल असेही म्हटले जाते. खास इंडो अरेबिक शैलीमध्ये बांधलेली ही वास्तू राजपरिवारातील स्त्रियांच्या विश्रांतीसाठी बांधण्यात आलेली होती. सर्व थकवा दूर करण्यासाठी आपण पाहायला जातोय सूर्यास्त. हम्पीमधील मातंग हिल म्हणजेच मातंग टेकडी. या टेकडीवर जाऊन बसावं आणि निवांतपणे मावळत्या सूर्याचं दर्शन घ्यावं. संपूर्ण शरीराचा दिवसभराचा थकवा इथे निघून जातो. दुसऱ्या दिवशी आता आपण जाणार आहोत नॉर्थ हम्पी म्हणजेच हिप्पी साईड येथे. अनेगुंदी गावातून आपण जाणार आहोत अंजनाद्री या ठिकाणी. अंजनेय टेकडी हे हनुमानाचा जन्म ठिकाण म्हणून ओळखले जाते. हनुमान हा अंजनीचा पुत्र म्हणूनच अंजनेय हे नाव पडलेले आहे. या टेकडीवर हनुमानाचे एक छोटेसे टुमदार मंदिर आहे. टेकडीवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि साधारण अर्धा तासात आपण टेकडीवर पोहोचतो. दुथडी भरून वाहणारे तुंगभद्रा नदी आणि तिच्या पलीकडचे विजयनगरचे वैभव या टेकडीवरून पाहायला मिळते. हनुमानाचे दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत लक्ष्मीचे दर्शन घ्यायला. हे लक्ष्मीचे मंदिर पंपा सरोवराच्या काठावर आहे. प्रभू श्रीरामाने शबरीची बोरं याच ठिकाणी खाल्ली होती अशी आख्यायिका येथे सांगितली जाते. आता आपण जाणार आहोत सनापूर लेक या ठिकाणी कोरॅकल राईड करण्यासाठी.
साधारण प्रति व्यक्ती 500 रुपये दर आहे. कोरॅकल राईडचा मनमुराद आनंद घेऊ शकता. आता पुढे दुर्गादेवीच्या मंदिरात जाणार आहोत. याच ठिकाणी वाली केव म्हणजेच वालीची गुफा आहे. या गुहेबाहेर आपल्याला एक अतिशय सुंदर नवग्रह मंदिर पाहायला मिळते. इथे सर्व भाविकांची जेवणाची सुद्धा सोय केली जाते. अगदी रोज हजारोंच्या संख्येने भाविक येथे प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. पर्यटकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. होसपेट हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे, जे हम्पीपासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ते मार्ग म्हणजे बेंगलूर, पुणे, मुंबई आणि गोवा येथून थेट बस सेवा उपलब्ध आहे. सर्वात जवळचा विमानतळ विजयनगर विमानतळ आहे, तर आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी हुबळी किंवा बेंगलूर विमानतळ सोयीचे आहे. ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ फिरण्यासाठी सर्वोत्तम आहे, कारण हवामान थंड असते. आणि हम्पी फिरण्यासाठी ॲटोरिक्षा जी 800 ते 1000 रुपये आकारतात किंवा सायकल स्कूटर भाड्याने घेणे हे सोयीचे ठरते. लोटस महालचे तिकीट इतर अनेक ठिकाणी चालते, त्यामुळे ते जपून ठेवावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.